नमस्कार, आमची तर चोरी झाली बघा. पोलीस आल्या सगळे. त्या बिल्डिंगमध्ये चोरी झाली समोरच्या. पोलिसांच्या गाड्या आल्यात भरपूर. लगेच केलं पोलिसांना येऊन सांगितलं. आलेत बघा पोलिसांच्या गाड्या, दोन तीन आल्यात, अजून एक आले. इकडं पण आहेत आणि बघा इथं पण आहे पोलिसांची गाडी. खूप दागिने पैसे ते नेल्यात चोरून. जबरी चोरी झालेली आहे. रात्र आहे रात्र. पोलीस आलेत बघा, लोक शकता लगेच. इकडे एक गाडी, इकडे एक गाडी आहे आणि तिकडे एक गाडी आहे. अशी दोन तीन गाड्या आलेल्या आहेत पोलिसांच्या.